अंबड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक आज दिनांक दोन डिसेंबर रोजी अंबड शहरातील विविध मतदान केंद्रावर पार पडली प्रभाग क्रमांक नऊ व प्रभाग क्रमांक दोन मध्ये वादाची किनार यावेळी पाहावयास मिळाली प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तर अक्षरशः नगरसेवक पदाच्या उमेदवाराला पोलीस निरीक्षक पी एस आयनं मारहाण केल्याची घटना घडली आहे प्रभाग क्रमांक दोन मध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या पतीस पोलिसांनी लोटलाट केल्याची घटना घडली आहे राष्ट्रवादीचे गट नेते व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नाराजी व्यक्त केली आहे अंबड पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके हे सत्ताधाऱ्यांचे दलाल असण्याबरोबरच अंबड शहरातील हप्तेखोरी बाबत दलाली करत असल्याचं त्यांनी प्रतिक्रिया नमूद केली आहे अंबड पोलीस प्रशासनाच्या या कृतीबाबत सर्वत्र नाराजी व्यक्त केली जात असून राजकीय पक्षाच्या व्यक्तीनं पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांच्या कामगिरी व अंबड पोलीस प्रशासनाच्या कारभाराबाबत उघडपणे नाराजी व्यक्त केल्याबद्दल चर्चेला उदाहरण आलं आहे घडला होता थोड्या वेळापूर्वी मोठा राडा या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालं होतं काय सांगणार लढाई होती सर्वप्रथम मी आंबेड शहरातल्या प्रत्येक नागरिकांचा आभार व्यक्ती करू इच्छितो की ह्या धनशक्तीच्या जोरावर वास्तावलेल्या पुढाऱ्यांच्या सत्ताच्या जीवावर मस्ती आलेल्या पुढाऱ्यांच्या विरोधात आंबेड शहराचे नागरिक आज एकवटले नागरिकांनी एकवटून मतदान केलं आणि ती पायाखालची वाळू घसरल्यानंतर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शालचंद्र सरकार या सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी सगळे सगळ्यांनी केला त्याच्यानंतर सुद्धा पदा पोलिसांना पुढे करून पोलिसांचा बळाचा गैरवापर करत माझ्यासोबत सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली मला लोटलाट केली ढकलण्याचा प्रकार केला आणि हे सगळे जे हे सत्ताधारी सत्ताधारी पुढाऱ्यांचे हे दलाल म्हणून काम करतात हे प्रचंड दलालगिरी पोलीस प्रशासनाने ला लावलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने आज नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी पोलीस प्रशासनाने काम केलं सुरुवातला नेमका हा प्रकार काय होता कशामुळे हा नेमका एक वयस्कर मतदाराला एक त्यांचा घरातला नातू मतदान घ्यायला घ्यायला मतदान करायला घेऊन जात होता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी त्या ना त्यांच्या नातूवाला घाण शिव्या दिल्या शिव्या दिल्यानंतर आम्ही त्याला म्हटलं शिव्या शिव्याजायचा तुला अधिकार नाही द्यायचा काय संबंध त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आमच्या अंगावर धावून आली आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला लोटलाट केली पोलीस प्रशासन म्हणण्यापेक्षा घोडके <coughs> पी आय जे आहेत घोडके पी आयने लोटलाट केली आणि हे सगळे सत्ताधारी पोलीस सत्ताधारी पदाधिकाऱ्यांचे हे दलाल आहेत अंबाड शहरामध्ये हप्तेखोरी वसुली करणारे हे लोक आहेत तुमचं काही वैयक्तिक वाद आहे का त्यांच्यासोबत नाही माझा मुळीच व्यक्तिगत वाद माझा व्यक्तिगत मुळीच वाद नाही आहे परंतु ज्या प्रकारे त्यांनी आज सगळ्या त्यांचं चित्र दाखवलं हे अत्यंत भयावह आहे हे लोकशाहीला मारक नाही आहे हे लोकशाही आज अंबड शहरामध्ये कुठंच जिवंत राहिलेली नाही आहे हे निवडणूक फेर नव्हतं हे पूर्णपणे प्रभाग क्रमांक आठच्या बूथ क्रमांक तीनमध्ये गायकवाड नावाचा केंद्र अध्यक्ष होता ते मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलं एक महिला मतदान करत होती आणि केंद्र अध्यक्षांनी त्या काउंटरच्यावरून वरून हात घालून तिचं बटन दाबलं प्रभाग क्रमांक आठमध्ये एक प्रकार म्हणजे तुम्ही तक्रार वगैरे करणार हो निश्चित आम्ही निवडणूक आयोगाकडे सगळ्या प्रकारे तयार तक्रार करणार आहोत आम्ही एस पी कडे बी जाणार आहोत राज्य निवडणूक आयोगाकडे बी आम्ही या सगळ्या गोष्टी तक्रार करणार आहोत अजून एक प्रकार घडला प्रभाग क्रमांक एकमध्ये शिंदे नावाचा एक मुलगा होता तो मतदान करण्यासाठी आला असता त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालेलं होतं एक सुशिक्षित तरुण मतदार मतदान करायला आला त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालं प्रभाग क्रमांक एकमध्ये ってよし。Okay. <laughs>